प्रभाग क्रमांक सातमधील गटारीच्या कामाबाबत माहिती विचारणाऱ्या नागरिकांना गटाचे माजी नगरसेवक आरिफ खुरेशी यांचा भाऊ आणि ठेकेदार जुनेद खुरेशी यानं दंबाजी करून मारहाण केल्याचा आरोप स्थानिक नागरिक आणि राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष इम्तियाज अत्तार यांनी केला आहे या घटनेचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर निषेध केला असून अत्तार यांनी प्रसार माध्यमांशी बोलत असताना ठेकेदारांची वर्तवणूक निंदनीय असल्याचं सांगितलं आमदार आशुतोष काळे यांनी शहर विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय या निधीतून सुरू असलेली सर्व कामं दर्जेदार व्हावीत आणि वेळेत पूर्ण व्हावीत हीच नागरिकांची अपेक्षा आहे असं अत्तार यांनी स्पष्ट केलंय परंतु नागरिकांशी उद्धटपणे वागून दमबाजी करण्याऐवजी ठेकेदारांनी आपली कामं जबाबदारीनं पार पाडावीत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली आहे दरम्यान बहुतांश ठेकेदार हे कोल्हे गटाचे असल्यामुळे विकासाच्या कामाला खीळ बसत असल्याचा आरोप इम्तियाज अत्तार यांनी केलाय नागरिकांच्या हक्काच्या विकासात अडखळा निर्माण करणाऱ्या अशा ठेकेदारांवर त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली क्रमांक सात मध्ये कोपरगावचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो निधी आणला त्या निधीच्या कटारीचा काम चालू असताना इल्ले ठेकेदारांनी इस्थानिक रहिवाशांनी त्यांच्याकडे काही विचार नाही केली त्याच्यावर त्यांनी ते त्यांच्या उद्धट असे उत्तर दिले आणि त्यांना मारहाण केली सदर ठेकेदार या प्रभागात हो नगरसेवकाचा भाऊ असल्यामुळे तो डायरेक्ट सांगतो का माझा भाऊ नगरसेवक आहे मी काम करायच्यात कर अशी त्यांची भाषा आहे दुसरी गोष्ट को कोपरगाव शहराचा आमदार अशोक जादा आहे कोट्यवधी रुपये निधी आणत आहे आणि बहुतांश ठेकेदार आहे कोल्हा गटाचे असल्यामुळे कोपरगाव शहराला कामात विकासात खिळ बसत आहे आणि या प्रभागात राहणारे नागरिक त्यांना विचारण्याचा अधिकार आहे त्यांनी त्या नागरिकांना उद्धट असं उत्तर दिलं त्याचा आम्ही शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आणि प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकाच्या वतीने निषेध करतो तरी अशा ठेकेदारावर कारवाई व्हावी आणि बहुतांश ठेकेदार हे गटाचे असल्यामुळे कोपरगाव शहरात विकासाच्या कामाला खेळ पडत आहे तरी आम्ही या गोष्टीचा प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकाच्या वतीने निषेध करतो संबंधित ठेकेदारचं नाव काय संबंधित ठेकेदार हा या भागातले माजी नगरसेवक आरिफ कुरेशी यांचे बंधू जुनेद कुरेशी ठेकेदार आहे आणि बहुनताश या भागात त्यांनीच काम केलेले आहे आणि कामही अशा निष्कृष्ट दर्जाचे काम केलेले आहे तरी त्यांना जोही कोणी विचारा गेला तर त्यांची भाषा हीच असती आम्हाला आमचं काही कोणी करू शकत नाही आम्हाला काम करायचं करून आम्ही बंद करू काल इथल्या नागरिकांनी विचारणा केली असं आशा त्यांनी असंच काम बंद पाडलं तरी आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो ठेकेदारला विचारलो भाऊ कशा पद्धतीचं काम चालू आहे तुम्ही पाईप बरोबर आहे का ते कारण पाईप टाकतानाच पहिले तीन पाईप फुटले होते त्याच्यामुळे आम्ही विचारलो तर आम्हाला दादागिरी भाषा करत होता ठेकेदार आम्ही कंप्लीट केली पोलीस स्टेशनला का बो असं असं ठेकेदार आहे त्यांनी आमच्या संघ अशा अशी उर्दू भाषेत शब्द वापरले बो त्यांचा भाऊ नगर सेवक आहे हो त्याच्यामुळे ते, ते काय करू शकतात असं ठेकेदार जुने कुरेशी कुरेश। माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे o